Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
पुणे शहरात रात्रीच्या वेळी बोपदेव घाटात होणाऱ्या जबरी चोरीच्या अनुषंगाने कोंढवा पोलीस ठाणे हद्दीतील जबरी चोऱ्यांच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत तपास पथक कार्यान्वित करण्यात आली होती. बोपदेव घाटात साध्या वेशात सापळा रचून कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. जबरी चोरी गुन्ह्यांचा तपास करीत असताना बोपदेव घाट परिसरातील पोलिसांनी सापळा रचून स्टाफच्या मदतीने बोपदेव घाट माथ्यावर साध्या वेशात रोडच्या बाजूला थांबून संशयित वाहने आणि इसमांचा शोध सुरू केला. तेवढ्यात दोन दुचाकी वाहनांवर तीन व्यक्ती सासवडकडून पुण्याच्या दिशेने येत असल्याचं दिसून आलं. त्यातील एका दुचाकीस पुढील आणि मागील बाजूस नंबर प्लेट नव्हती. ते घाटमाथ्यावर फिरत असणाऱ्या लोकांकडे पाहत आपापसात बोलत होते. त्यामुळे त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी त्यांच्याकडे जाऊन त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी तेथून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यात पोलिसांनी दोन व्यक्तींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे एक दुचाकी पल्सर आणि एक धारदार चाकू मिळून आला. त्यांच्यासोबतचा दुसऱ्या दुचाकीवरील एक इसम हा अंधाराचा फायदा घेऊन तेथून पळून गेला. भेटलेल्या दोन आरोपी नागेश संजय चव्हाण राहणार मोमीन आखाडा राहुरी जिल्हा अहमदनगर आणि चेतन सीताराम खैरे राहणार गाव नाजरे कडेपठार खैरेवाडी तालुका पुरंदर येथील असल्याचे सांगितले. सदर आरोपी यांच्याकडे कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीतील आणि पुणे शहरातील जबरी चोरीच्या गुन्ह्यांच्या अनुषंगाने सखोल आणि कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांच्याजवळील नंबर प्लेट नसलेली पल्सर दुचाकी पल्सर गाडी ही काही दिवसांपूर्वी बोपदेव घाटातून तीन तरुणांना चाकूचा धाक दाखवून सदरची दुचाकी चोरी करून नेल्याचं निष्पन्न झालं. तसेच त्यांनी सदरची दुचाकी चोरून नेली असल्याबाबत कबुली दिल्याने आरोपींकडून कोंढवा पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर त्रेचाळीस दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस गुन्हा उघड करण्यात आला आहे. वरील नमूद कारवाई माननीय रितेश कुमार पोलीस आयुक्त, माननीय रंजन कुमार शर्मा अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग, माननीय आर राजा पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच, माननीय शाहूराव साळवे सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग, श्री संतोष सोनवणे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंढवा पोलीस स्टेशन, श्री संदीप भोसले माननीय पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन येथील तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, विशाल मेमाणे, निलेश देसाई, सतीश चव्हाण, लवेश शिंदे, शाहिद शेख, लक्ष्मण होळकर, संतोष बनसुडे यांच्या पथकाने केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.